हां बरं काम करा काम करा काम करा बा काम करा काम करा बाबू चल तुम्हाला बाथरूम सरनी दुवायला लावले ना सरनी दुवायला लावले ना तुम्हाला हां बर तुमचं काम आहे का बाथरूम दुहेचं सरनी तुम्हाला सांगितलं ना सरनी से, सांगितलं तुम्हा, तुम्हा तुम्हा मी तुम्हाला नाही बाथरूम ह्याला कस काय दोया लावले आल्याशी बोलतायत हा तुमचा राग नाही राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी हा कोण कोणसाठी करत होते गेल्या वर्षीच जाऊ हो आता सांगा तुम्ही तुम्हाला पोरायला बाथरूम स्वच्छ ला करायला तुम्ही सांगू शकता काय बाकीच जाऊ देव गेल्या वर्षी मला आत्ता सांगा आता तुम्हाला परमिशन आहे का मॅडमला चुकलं ना तुम्हाला तुम्हाला बाथरूम सरनी धुवायला लावलं पोराव लावलं ना सरनी लावलं मॅडम लावलं सरनी काय सांगते पोरं ಗುಂಪ <laughs>